35 वर्षापासून श्री राघवेंद्र स्वामीजींचा उत्सव, आराधना उत्सव आपण लातूरमध्ये श्री मध्व मंडळ व समस्त भक्तांच्या वतीने साजरा करत आहोत. गेले 11 वर्षे झाले श्री श्री 1008 सत्यात्मतीर्थ स्वामीजींच्या हस्ते श्री उत्तरादी मठाची स्थापना झाली. लक्ष्मी नरसिंह मुख्य प्राण व पंचयती सत्यप्रमोद स्वामीजी, टीकाचार्य रघुत्तम तीर्थ स्वामीजी, राघवेंद्र तीर्थ स्वामीजी, सत्यध्यान तीर्थ स्वामीजी असे यतींचे वृंदावन स्थापना झालेली आहे. त्यामुळे गेले 11 वर्ष झाले, आजच्या याच्या वर्षीचा 11वा वर्ष वर्धापन दिवस म्हणून आपण इथेच उत्तरादी मठामध्ये श्री राघवेंद्र स्वामींचे आराधना उत्सव साजरा करत आहोत. सकाळी सुप्रभात, प्रातःसंकल्प गद्य जे राघवेंद्र स्वामीजींनी स्वतः रचलेलं आहे ते आपण पारायण करून वायुस्तुती, मन्यसूक्त, श्रीसूक्त, बलितासूक्त असे पारायण करून होम हवन, काल श्री लक्ष्मीचं सन्निधान आहे म्हणून लक्ष्मी श्रीसूक्त हवन केलं. आज मन्यसूक्त लक्ष्मी नरसिंहाचं सन्निधान आहे म्हणून मन्यसूक्त हवन झालं. आणि उद्या सकाळी धन्वंतरी, प्रत्येकाचं आरोग्य व्यवस्थित राहावं म्हणून धन्वंतरीचं हवन करणार आहोत. नंतर अष्टोत्तर सेवा म्हणजे 108 वेळेस सर्व ब्रह्मवृंद व भक्तांच्या वतीने अष्टोत्तरची सेवा होते. प्रवचन पंडित काशीकराचार्य, गोपीनाथाचार्य तुळजापूरकर व श्रीपादाचार्य जोशी यांचे तिन्ही दिवस प्रवचन झाले आहेत व श्रीरामजी देशपांडे यांचे पण व्याख्यान चालू आहे, संगीत सेवा पण चालू आहे. हे निरंतर अशी सेवा श्री उत्तरादी मठामध्ये श्री मध्वमंडळ श्री उत्तरादी मठ यांच्या वतीने होणार आहे. तर सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा. उद्या पण ही कार्यक्रम आहे, सर्वांनी उपस्थित राहावे.
होण्यासाठी बांधील आहोत. म्हणून मध्वमंडळ आणि उत्तरादी मठ ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही मागच्या 33 वर्षापासून श्री राघवेंद्र स्वामी पुण्यतिथी उत्सव साजरा करत आहोत. या उत्सवामध्ये आम्ही रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, धार्मिक पुन्हा ज्या ठिकाणी असं नैसर्गिक आपत्ती येते त्या ठिकाणी लोकांना आम्ही मदत करतो, त्या ठिकाणी जातो. पूर झालेला असेल, मध्यंतरी भूकंप झाला त्यावेळेस असेल, लॉकडाऊनमध्ये सर्व ब्रह्मवृंदांना आम्ही इथून मदत केलेली आहे. अशा प्रकारे आम्ही सामाजिक कार्य दरवर्षी करत असतो. या उत्सवामधून आम्ही काय करतो की सर्वप्रथम धार्मिक कार्यक्रम हाही असतो आणि राघवेंद्र स्वामीजींना जे संगीतप्रिय असल्यामुळं आम्ही संगीत सेवा करत असतो.
सर्व भक्तांना, सर्व समाजातील लोकांना आम्ही या ठिकाणी महाप्रसादाचे 3 दिवस वाटप करत असतो. साधारणपणे 3 ते 5 हजार लोक या उत्सवामध्ये दरवर्षी इथं येत असतात आणि असं काही एका विशिष्ट समाजाचं म्हणून नाही आहे, तर सगळ्या समाजासाठी आम्ही हा उत्सव करत असतो. आणि इथली स्थानिक जी संस्था आहे त्या स्थानिक संस्थेनं पूर्णतः शासकीय नियम पाळून आम्ही हे सर्व.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मधव मंडळ आणि उत्तरादी मठाच्या वतीने या ठिकाणी राघवेंद्र स्वामी उत्सव सोहळा होतो. या ठिकाणी जिल्हाभरातून आमचे सर्व भक्तगण येतात आणि सामाजिक उपक्रम करत करत धार्मिक विधी अतिशय चांगला पार पडतो आणि 3 दिवस असं एकदम मन एकदम हे होतं आमचं सगळं, म्हणजे दिल्लन होऊन जातो परमेश्वरामध्ये भक्त होऊन आणि प्रचंड लोकांचा उत्साह असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगला कार्यक्रम यशस्वीपणे पार पडलेला आहे. पंडित रघुत्तमाचार्य आचार्य जोशी असतील, पुन्हा आमचे श्रीराम देशपांडे असतील, मधुमानाचे अध्यक्ष सेक्रेटरी राजम साहेब असतील, सर्व मिळून आम्ही एकत्रित चांगलं काम करतो. अतिशय मनाला समाधान वाटतं आम्हाला आणि सर्वांचं सहकार्य असतंय. विशेषतः सगळे समाजातील लोक एकमेकांना हाताला जे लागेल ते मिळून काम करतात.
दिनांक 20, 21 आणि 22 3 दिवस या उत्सवामध्ये ज्या मराठवाड्यामध्ये आपण आधी बिदरला जात होतो नरसिंहाचं दर्शन घ्यायला, जगद्गुरू श्री श्री 1008 सत्यात्मक तीर्थ स्वामीजींच्या आदेशानुसार, लातूरकरांच्या आग्रहानुसार ह्या 1 एकरमध्ये नरसिंह, लक्ष्मी नरसिंहची मूर्ती, जी काही नरसिंहाच्या मांडीवर लक्ष्मी आहे, ही पहिल्यांदाच बघायला आपल्याला लातूरात मिळत आहे. त्यांची पूर्ण सेवा आमचे उत्तरादी मठाचे प्रमुख आमचे रघुत्तमाचार्यजी यांच्याकडं जगद्गुरूंनी आमच्या सोपवलेली आहे. राघवेंद्र स्वामी महाराजाचा उत्सव हा 3 दिवस आमच्या मधुमंडळाचे अध्यक्ष श्रीरामजी देशपांडे साहेब हे सर्वांना घेऊन सर्व धर्म समभाव, व्याख्यान, रक्तदान आणि अन्नदान हे 3 दिवस आम्ही करत असतो. पब्लिकचाही उत्साह खूप असतो. जसं दिवाळी आपण साजरी करतो त्याच पद्धतीनं आपण हा राघवेंद्र स्वामी यांच्या पुण्यतिथीचा उत्सव आनंदाने भक्तगण साजरा करतात. या सणाच्या निमित्त जसं आपण दिवाळी.